दादा, आज एक प्रेक्षकांच्या आवडी जोडीची जोडी पळाली, mathur आणि Titvi. कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
ती काय घरचीच दोन्ही पण बैल आहे, त्यामुळे अचानक आम्हाला पण व्हायचं थोडं थांबून शेवट एंडिंगला बैल पळवायची होती आणि एकदा पळवली तर आम्ही हायचीच गाडी ठेवणार होतो, त्यामुळं महिनाभर लेट केला आम्ही पळवायला बैल.
हं. दादा, गाडीला गती आज भरपूर लागली, काय सांगाल त्याबद्दल?
गती म्हणजे बैलच पळाले मालकांसाठी दोन्ही पण.
दादा, हीच गाडी अशीच गती लावली तर मुंबईला कशी गाडी पळेल?
मुंबईला पण पळेल आणि घाटावर पण पळेल.
अं, दादा, भरपूर दिवसापासून तुमचं पण नियोजन चालू होता अं, की mathur सोबत पळायचं आहे पळायचं आहे. आज योगायोग आला आणि योगायोगाने एक गाडी पळाली.
नाही, काय झालेलं मागच भाई म्हणत होते बैल गाडी पळवायची आहे, शिकारायचं आहे, पण आम्ही जो थांबलेलो कारण मग Titvi डावी खांदी पळवायची होती, दोन रेसल काढून मग डावीनं मुंबईच्या पब्लिकला मग आज डावीनं घातली बैल mathur आपली.
हां. हं. अं, योगायोगाने Titvi डावीने आली आणि mathur आतून आला, काय सांगाल त्याबद्दल?
हा, काय म्हणजे आता सांगायचं तर म्हणजे जी गाडी पळाली ती हिसाबाच्या बाहेर आपल्या माझ्यासाठी तरी जास्त पळाली आज.
अं, तुमच्या मते कसं गाडीला स्पीड लागला आज?
तेच की माझ्यासाठी हिसाबाच्या बाहेर पळाले आणि दोन्ही बैल माझी एका नियोजनातले दोन्ही जिंकले, ह्याच्यात जास्त आनंद आहे मला आज.
हां. अं, दादा, Titvi सांगायचं झालं तर पब्लिकला चिडून पळाली Titvi आणि mathur पण चिडून पळातो, पण mathur आज योगा आतून आला आणि Titvi बाहेरून आली.
हो हा होय, काय नाही टिटवीचं पण काही नाही आणि mathurचं पण काही नाही.
हं.
कसं होतं ऍक्च्युली mathur दुई खांदी लहानपणी पण पळत होता, ज्यावेळेस दुसरा होता ना त्यावेळेस दोन्ही खांदी पळत होता, पण उजव्या साईडनं आम्ही खेळत होतो, टॉपला गाडी पळत होती, त्यामुळे उजवा खांदाच बैलाला देत होतो.
हं.
दादा बघा, आता Titvi आपलं मुंबईमध्ये पण नाव करते आणि घाटावरती पण नाव करते, तर काय बोलाल, आज एवढ्या कमी काळात आपलं नाव दोन्ही साईडला चालतंय?
नाव होण्याचं कारण म्हणजे बैल पण पळतोय, महत्वाचे अतुल शेठची साथ आहे आणि अतुल शेठला महेश शेठची, म्हणजे सगळी गावातली मंडळी एकदम असे घरातल्या गत राहतात आणि बैलाचे जे प्रेम केलंय बैलावर, त्यामुळे ते बैल पण त्यासनी कधी नाराज करत नाही आणि त्या प्रेमाला यश भेटतंय. म्हणजे आम्हाला जे आम्ही कष्ट करतोय किंवा ह्या बैलावर जे वागतोय चांगल्या पद्धतीने ते आम्हाला फळ तो बैल देतोय आमचा.
आता Titvi आपल्याला घाटावर कधी दिसेल?
घाटावर काय मुंबईत पण पळेल, घाटावर पण काय तसं काय नाही बैलाचं.
अं, दादा, आज गाडी ड्रायव्हर कोण होता?
शंभर ड्रायव्हर.
अं, कसं सांगाल, शंभू एक अं, अतिशय चांगला आणि एक जिद्दी ड्रायव्हर आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता विषय काय जिद्दीपेक्षा काय आहे, तो पण घरातलाच आहे, दोन्ही पण बैल माझ्या घरातलीच आहे, त्यामुळे सगळेच घरातले होते, म्हणजे त्यामुळे सगळ्यासनी जास्त ओढ होती आणि मनापासून इच्छा होती की Titvi आणि mathur ज्या दिवशी घालेल त्यावेळेस गाडी जोरात पळाली पाहिजे, ती आज म्हणजे पळालीच तशी.
हां. अं, डाय दादा, शंभू ड्रायव्हर असा आहे की म्हणजे कोणत्या कोणाची पण गाडी बसो आपली गाडी म्हणून हाकलतो, काय सांगाल त्याबद्दल?
त्याला पहिल्यापासून सांगितलेलं आहे तसं, आपल्या विरोधात असो किंवा आपल्या असो, ज्या दिवशी बसेल गाडी दुसऱ्याच्या तेव्हा गाडी हाकलायची, बाकी काही शेजारी आपला आहे दुसरा आहे कोण काय बोलायचं.
हं.
तर दादा, आता आपल्याला ही गाडी परत पुन्हा पळताना दिसेल का?
शंभर टक्के पळताना दिसेल.
ही पण दिसेल आणि आता टेस्टर आणि Titvi पण पुढच्या मैदानात दिसेल तुम्हाला पाहिलेले.
The test आणि Titvi दोन्ही पहिले एकत्र पाहिजे जेव्हा मुंबईला आली होती तेव्हा दोन्ही.
हा, लहानपणी टेस्टरनंच दोन तीनदा बैल ह्यो शाना केला, म्हणजे ज्यावेळेस कळत नव्हतं टिटवीला उघड्या पळायचं तेव्हा टेस्टर आतनं घालून Titvi बाहेरनं घालून पळालेली गाडी.
हम्म. अं, अमित पाटीलचं नियोजन म्हणलं की एकदम टाईट नियोजन असतं, काय सांगाल त्याबद्दल?
नियोजनापेक्षा कसं आहे, जी माझ्या माझ्या मागं आत्ता जे जेवढे जेवढ्यांची साथ आहे ती महत्वाची मोठी आहे, कारण त्यांच्या ते हो म्हणतेत आणि ते नाही कुठल्या गोष्टीला मला नाही म्हणत, त्यामुळे ह्यो विजय भेटतोय सगळा.
हां.